नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. मुगट येथे भव्य श्रामनेर बोधाचार्य शिबिर उत्साहात संपन्न. पाहूया सविस्तर बातमीपत्र. मुदखेड तालुक्यातील मुगट येथील पंचशील बौद्ध विहार या ठिकाणी दहा दिवसीय श्रामणेर बौद्धाचार्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. काल कथित पूज्य भदंत प्रज्ञापालजी महाथेरो यांच्या स्मरणार्थ मुदखेड तालुक्यातील मुगट येथील पंचशील बौद्ध विहार या ठिकाणी दिनांक सात ते सतरा रोजी या दहा दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय बौद्ध महासभा शाखा मुगटच्या वतीने या शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी या शिबिरासाठी मुगट परिसरातील अनेक उपासक उपासिका यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या शिबिरासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून पूज्य भदंत बी संघपाल महाथेरो, राष्ट्रीय अध्यक्ष बौद्ध महासभा भिक्षू संघ चैत्यभूमी मुंबईचे व्यवस्थापक पूज्य भदंत महावीरो अहमदपूरकर यांची धम्मदेशना यावेळी या शिबिराला मोठ्या संख्येने उपासक उपासिका व गावातील अनेक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. या शिबिरासाठी विशेष असे सहकार्य गावचे माजी पोलीस पाटील भगवान हटकर, अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा शाखा मुगट, शाखा उपाध्यक्ष गिरीधर हटकर, शाखा सरचिटणीस गौतम हटकर, प्रकाश तुपसाकरे शाखा कोषाध्यक्ष व पंचशील बौद्ध विहार समिती यांनी विशेष असे परिश्रम घेतले.